नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आरोग्य विमा, म्हणजे ज्याला आपण अनेकदा मेडिक्लेम असं म्हणतो.
हो, अगदी.
आपल्याकडे बरीच माहिती आहे याबद्दल, जी सांगते की आजच्या काळात हा विमा का गरजेचा आहे आणि त्याचे फायदे काय काय आहेत.
बरोबर.
तर अम, या माहितीतून आपण नेमकं काय महत्त्वाचं आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया.
नक्कीच.
सुरुवात एका महत्त्वाच्या मुद्द्याने करू. आजकाल साधा ताप आला तरी हॉस्पिटलचं बिल बघून धक्का बसतो, नाही का?
हो, अगदी. आणि गंभीर आजार असेल तर मग तर खर्च लाखांमध्ये जातो सहज.
आणि मग आपलं सगळं आर्थिक नियोजनच कोलमडतं.
म्हणूनच तर आरोग्य विमा आवश्यक आहे.
तर मग आरोग्य विमा घेणं इतकं आवश्यक का आहे? यात नक्की काय काय फायदे मिळतात? चला सविस्तर बोलूया.
हो, तर आरोग्य विमा का गरजेचा आहे याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वाढता वैद्यकीय खर्च.
हं.
म्हणजे हॉस्पिटलायझेशन असो, एखादी मोठी शस्त्रक्रिया, आयसीयूमधला खर्च किंवा साधी औषधं जरी म्हटली तरी खर्च खूप वाढलाय.
खरे.
हा खर्च अक्षरशः लाखोंमध्ये जाऊ शकतो.
हं.
आरोग्य विमा काय करतो तर हा भार उचलतो. त्यामुळे आपली जी काही बचत आहे ती सुरक्षित राहते.
अच्छा, म्हणजे आपली सेव्हिंग्ज वापरली जात नाहीत.
अगदी. दुसरा एक मोठा फायदा म्हणजे कॅशलेस हॉस्पिटलायझेशनची सोय.
ओके, कॅशलेस म्हणजे?
म्हणजे विमा कंपनीच्या नेटवर्कमध्ये जी हॉस्पिटल्स आहेत तिथे उपचार घेतले तर आपल्याला स्वतःच्या खिशातून पैसे भरावे लागत नाहीत.
अरे वा!
हो, बिल थेट विमा कंपनी हॉस्पिटलला देते.
ही कॅशलेस सुविधा खरंच खूप महत्वाची वाटतीये, विशेषतः आणीबाणीच्या परिस्थितीत, नाही का? एकदम पैसे उभे करणं कठीण असतं.
बरोबर, अगदी वेळेवर मोठी मदत होते.
हं.
पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
काय?
की आपल्या पॉलिसीमध्ये कोणती हॉस्पिटल्स नेटवर्कमध्ये आहेत हे तपासणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे आपल्या जवळची चांगली हॉस्पिटल्स त्यात आहेत की नाही हे बघायला हवं. अगदी बरोबर. पॉलिसी घेताना ती लिस्ट नक्की बघावी. बरं, तिसरा फायदा म्हणजे मोठ्या आणि छोट्या आजारांवर मिळणारं संरक्षण.
म्हणजे फक्त मोठं ऑपरेशनच कव्हर होतं असं नाही?
नाही नाही, साधा ताप किंवा छोटा अपघात झाला तरी त्यासाठी लागणारा वैद्यकीय खर्च मिळू शकतो. आणि अर्थातच कॅन्सर किंवा हृदयविकारासारखे गंभीर आजारसुद्धा यात कव्हर होतात.
अच्छा.
त्यामुळे एक व्यापक आर्थिक संरक्षण मिळतं. काही पॉलिसीजमध्ये तर हल्ली रिस्टोरेशन बेनिफिट पण असतो.
ते काय असतं?
म्हणजे समजा वर्षात तुमची विमा रक्कम वापरून संपली तर काही अटींसह ती पुन्हा उपलब्ध होऊ शकते.
हं. ओके, हे तर चांगलं आहे.
हो, चौथा मुद्दा आहे कर सवलत.
हां, टॅक्स बेनिफिटबद्दल ऐकलंय.
हो, आयकर कायद्याचं जे कलम एटी डी आहे त्यानुसार आपण आरोग्य विम्यासाठी जो प्रीमियम भरतो त्यावर कर सवलत मिळते.
बरं.
म्हणजे तेवढी रक्कम तुमच्या करपात्र उत्पन्नातून कमी होते. स्वतःसाठी, कुटुंबासाठी, अगदी आईवडिलांसाठी भरलेल्या प्रीमियमवर पण ही सवलत घेता येते.
म्हणजे आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने हे पण महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे पाचवा आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचा फायदा, मानसिक शांतता.
मनशांती.
हो, जेव्हा आपल्याला माहीत असतं की आपल्याकडे आरोग्य विमा आहे, तेव्हा अचानक येणाऱ्या आजारपणाची किंवा अपघाताची आर्थिक भीती कमी होते.
बरोबर, म्हणजे पैशांच्या चिंतेपेक्षा बरे होण्यावर लक्ष देता येतं.
अगदी. ती एक खात्री असते की मोठं आर्थिक संकट येणार नाही. ही भावना खूप महत्वाची आहे.
खरंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर वाढते वैद्यकीय खर्च, कॅशलेस उपचारांची सोय, लहान मोठ्या आजारांवरचं संरक्षण, करामधली सवलत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक शांतता, या सगळ्या गोष्टींमुळे आरोग्य विमा खूप महत्त्वाचा ठरतो.
निश्चितच. वैद्यकीय खर्चाच्या बाबतीत जी अनिश्चितता आहे ना, ते बघता आरोग्य विमा ही आता चैनीची नाही तर गरजेची गोष्ट झाली आहे. एक आवश्यक आर्थिक सुरक्षा आहे ती.
बरोबर, भविष्यात कधीही उपयोगी पडू शकते.
नक्कीच. जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हं.
आपण बघा, आपल्या गाडीचा विमा उतरवतो, घराचा विमा असतो, मोबाईलचं नुकसान होऊ नये म्हणून काळजी घेतो.
हो.
पण आपलं आरोग्य, ज्यावर आपलं सगळं काही अवलंबून आहे, त्याच्या आर्थिक सुरक्षेचं नियोजन आपण करतो का? तितक्या गांभीर्याने विचार करतो का?
हं. विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.